प्रसिद्ध उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी शिर्डीत येऊन साईबाबांच्या समाधीचे मनोभावे दर्शन घेतले. महिंद्रा यांचे स्वागत सत्कार साई संस्थान प्रशासनाच्या वतीने करण्यात आले. आनंद महिंद्रा साई मंदिरातून बाहेर पडतेवेळी साईभक्त महिलांनी त्यांना थांबवले आणि तुम्हाला भेटून आनंद झाला असल्याच्या भावना व्यक्त केल्या. शिर्डीचे साई संस्थान आणि आनंद महिंद्रा यांचं एक वेगळंच नातं असून ते त्यांच्या कंपनीचे नवीन लॉन्च झालेले प्रत्येक दुचाकी किंवा चारचाकी वाहन साई संस्थानला भेट स्वरूपात देतात. आज अनेक दिवसांनंतर आनंद महिंद्रा साईबाबांच्या दर्शनाला आले होते.
आपसे मिलके बहुत खुशी हुई. I am a follower of you actually. I'm a professor at Hyderabad University, but I'm a great follower of you. Thank you so much, sir.
We might not be.